नमस्कार, आपण पाहत आहात जागृत महाराष्ट्र आणि मी आहे शुभम पेडामकर. बातमी येत आहे विलेपार्लेमधून. विलेपार्लेच्या अण्णाचा मैदानात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा क्रमांक 69च्या महिला शाखा संघटिका रेशमा राजन यांनी एक आगळा वेगळा उपक्रम राबवला. श्री रामनवमीच्या पावन निमित्तानं रेशमा राजन यांच्या संकल्पनेतून सुमारे 2000 नागरिकांना प्रभू श्रीरामांची चांदीची प्रतिमा वितरित करण्यात आली. या विशेष उपक्रमाला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद लाभला. या सोहळ्याला शिवसेना नेते आणि आमदार अनिल परब यांची विशेष उपस्थिती लाभली. अनिल परब यांच्या हस्ते प्रथम 5 नागरिकांना चांदीची प्रतिमा देऊन या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. काय म्हणालेत अनिल परब, चला पाहूयात.
आज रामनवमीचं औचित्य साधून आमच्या या विभागाच्या महिला शाखा संघटक रेशमा राजन यांनी आज 2000 महिलांना रामाची प्रतिकृती मूर्तीचं वाटप केलेलं आहे. मला असं वाटतं प्रत्येक घराघरात राम पोचवण्याचं काम आज त्यांच्या माध्यमातून होतंय आणि घरात राम आला, आमचं शिवसेनेचं ब्रीद वाक्य आहे की हृदयात राम आणि हाताला काम. मला वाटतं त्यांनी पहिलं हृदयात राम पाठवलेला आहे आणि हाताला काम देण्याची व्यवस्था देखील शिवसेना जरूर करेल.
रेशमा राजन यांनी समाजासाठी जे कार्य केलं आहे ते निश्चितच कौतुकास्पद आहे. या कार्यक्रमाला अंधेरी विधानसभा संघटक संजय मानाजी कदम तसेच वीणाताई टाक यांनी देखील हजेरी लावली आणि नागरिकांना प्रतिमा वाटप केल्या. काय म्हणाले sanjaykadam, चला पाहूयात.
रामनवमी जयंतीच्या उत्सवादिनीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा क्रमांक 69च्या महिला शाखा संघटिका रेश्माताई राजन, संजय साखळे शाखा प्रमुख यांच्या वतीने या विभागातील 2000 नागरिकांना श्रीरामप्रभूच्या चांदीचे फ्रेम हे या ठिकाणी आज वाटप या ठिकाणी ठेवलेलं आहे. आपण पाहता विभागामधील अनेक 2000च्या पेक्षा जास्त महिला या ठिकाणी आलेल्या आहेत आणि एक चांगला उपक्रम आहे आणि हा उपक्रम सातत्याने या विभागामध्ये राबवणं फार गरजेचं आहे. आणि मी या निमित्त आज रामनवमी निमित्त रेश्मा राजन असतील, संजय साखळे असतील यांना मी शुभेच्छा देतो. असंच चांगलं काम करत राहा. भविष्यामध्ये आपल्याला राजकीय क्षेत्रामध्ये फार पुढे जाण्याचा मार्ग जो आहे तो आपोआप मोकळा होईल.
रेशमा राजन यांचं काम परिसरात प्रेरणादायी आहे, त्यांची सेवा वाखणण्याजोगी आहे. रेशमा राजन यांनी स्वतः पुढाकार घेत नागरिकांच्या हातात प्रभू श्रीरामांची प्रतिमा ठेवत चेहऱ्यावरती आनंद लुटला.
हमारे युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे जी का कहना है हृदय में राम, हाथ को काम. तो हमारे हृदय में राम है. हमने आज घर घर में राम पहुंचाने का काम किया. हमने घर घर में चांदी का श्री राम जी का मूर्ति हमने हमारे जितने भी कार्यकर्ता हैं उनको डिस्ट्रीब्यूट किया है. तो आज मुझे बहुत गर्व महसूस हो रहा है कि सिर्फ बोलने का काम नहीं किया, हमने करके दिखाया है. बीजेपी का तो ऐसा है कि अगर बीजेपी का टैग लेके रेपिस्ट भी आज़ाद है आज के टाइम पे. जैसे आपको पता है प्रज्वल रेवन्ना रेपिस्ट था ना, बीजेपी का कार्यकर्ता था, भाग गया. आज शुभ अवसर है रामनवमी का, तो उस हिसाब से घर घर में राम पहुंचाने का आज मैंने एक संकल्प लिया था जो पूरा किया है. और बहुत अच्छा लगा, इतनी सारी महिला और पुरुष सारे सब लोगों ने पार्टिसिपेट किया इस प्रोग्राम में. सामाजिक कार्य तो चलते ही रहेंगे, मतलब वो तो लाइफ का एक पार्टी है. रामनवमी था तो ये सबसे एक शुभ अवसर लगा ये डिस्ट्रीब्यूट करने के लिए, तो रामनवमी के अवसर में ये किया.
ज्यांच्याकडे कुपन नाहीये त्यांना भेटणार नाही, थांबून काही फायदा नाहीये.
और सामाजिक कार्य तो वो चलते ही रहने वाला है, क्योंकि जैसे आपको पता है हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे का कहना है 80% समाज सेवा, 20% राजनीति.
सगळ्यांनी घरी जायचं. कार्यक्रम संपलेला आहे. कार्यक्रम संपलाय. ज्यांच्याकडे कुपन नाहीये त्यांना मिळणार नाहीये.
ही प्रतिमा केवळ एक भेट नाही तर श्रद्धेचा आणि आपुलकीचा एक भावनिक दुवा आहे.
सर्वप्रथम सर्वांना रामनवमीच्या सर्वांना शुभेच्छा देते. आणि आज जो इथे कार्यक्रम घेतला शाखा संघटिका रेशमा राजन यांनी, तो एवढ्या संख्येने मोठा कार्यक्रम झाला आहे की आजपर्यंत नेहरू नगरमध्ये असा कधीच कार्यक्रम झाला नव्हता. आणि ज्या पद्धतीने त्यांनी सर्वांना हँडल केलं आहे, की ज्या पद्धतीने तुम्ही बघितलात किती गर्दी होती, स्त्रियांची पुरुषांची तेवढीच होती, ज्या पद्धतीने सगळं काही इथे प्रोग्राम एवढा छान झाला आहे ना, त्यांच्या आज म्हणजे सहकार्याने किंवा आमच्या सगळ्या महिला आम्ही सहकार्य एवढं छान प्रोग्राम केलेला आहे, त्याच्याबद्दल मी सर्व महिलांचे धन्यवाद करते.
सो रेशमा जी बहुत अच्छा काम कर रही हैं। मतलब मैं उनकी इतनी ज़्यादा मैं जो भी मतलब तारीफ़ करूँ उतनी कम है, क्योंकि इतना अच्छा थॉट कि किसी को मतलब ये क्वीन का एटीट्यूड है, मतलब कि चांदी की जो चीज़ें देना और वो भी इतना शुभ माना जाता है, ताकि सबकी प्रॉस्पेरिटी हो, सबकी तरक्की हो लाइफ में। बहुत अच्छा उन्होंने वो लिया है, डिसीजन लिया है।
खाने के इधर भी कितना गर्दी करे, क्या सबको मिलने वाला खाना.
That is very good.
रेश्माताईंचं हे काम पाहून अभिमान वाटतो. त्यांनी आम्हा नागरिकांसोबत जे नातं जोडलं आहे ते खरंच मनापासून आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल रेश्मा राजन आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. पहाजागृत राहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.